निर्णय झालाय की ही पूर्ण डाटा कमी आहे. एकतर काहींनी मनमानी केल्यासारखं केलेलं आहे, त्याच्या पायापुरतंच बघितलं, तेवढेच लोक बोलविले, तेच दाखविले समाजापर्यंत. म्हणजे माझा खरा मतदार गाव खेड्यात आहे, करोडो मराठा समाज, तिथं जायला पाहिजे तिथपर्यंत. हे तिथं नाही पोहोचले. काही जणांनी घराघरातून डाटा आणलेला आहे. हो, ते सुद्धा आठवणी सांगतो. काही काहींनी घराघरातून जाऊन डाटा आणलेले, घराघरापर्यंत उमऱ्यापर्यंत गेलेत लोक, इतकं इमानदारीने केले. पण काही काहींनी आणखी त्याच्याच तोऱ्यात वागलेला आहे, त्याच्या सोयीनुसार उमेदवार, त्याच्या सोयीनुसार आमका, त्याच्या सोयीनुसार तमका. हे केल्यामुळे या निवडणुकीमुळे एक गोष्ट लक्षात आली, आमच्यातले दुसऱ्याचा तुंतुन वाजवणारे बरेच उघडे पडले. आम्हाला आता पुन्हा एक गावखेड्यात जाऊन होतकरू पोरं यात उतरवणं गरजेचं आणि ते यामधल्या काळात आम्ही करणार आहे. पण मराठा समाजाच्या डोक्यातून आरक्षण न जाण्यासाठी ही जागृती ठेवणं आमची जबाबदारी आहे. नसता हे राजकारणाच्या काळात राजकारण डोक्यात घुसायचं आणि आरक्षण मागायचं. आणि या 4-6 दिवसात तसं झालंय मायबाप मराठ्यांना, मीडियाच्या माध्यमातून सांगतो तुम्हाला. हे राजकारणाचं हे 5-6 दिवस येळ सुरू झालं तर आरक्षण मागं पडे आणि आपलं मेन आरक्षण आहे. इतकं येळ मराठ्यांच्या इथून पुढं रक्ता रक्तात फक्त आरक्षण आणि पोरं मोठे झाले पाहिजे, हे येत पाहिजे. राजकारण मराठ्यांच्या रक्ता रक्तात अजिबात पाहिजे. आपल्याला ही क्रांती नवीन करावीच लागणार. त्यामुळे आम्ही सज्ज नाही आता उभा केले. आणि आम्ही सांगताना काय सांगितलंय, कोणालाही करा असं सांगितलं नाही, अमुकलाच करा तमुकला करा. मराठा समाजाला जिथं वाटत की हा उमेदवार आमच्या मराठा आणि कुणबी एकच आहे, ह्यो कायदा पारित करण्यासाठी प्रयत्न करणारे, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्यासाठी प्रयत्न करणारे, आमच्या ज्या 6-7 मागण्या आहेत त्यासाठी प्रयत्न करणारे, त्यालाच मराठ्यांनी मतदान करायचं. आणि कार्यक्रम मात्र 100% लावायचा म्हणजे लावायचा, कधीच न पडणारा पडलाच पाहिजे.
डॉक्टर, राजकारणाच्या नादात आरक्षण लोक विसरतील ही भीती का वाटते तुम्हाला?
रक्तात मराठ्यांच्या काय डाटा किती आणलाय, डाटा किती आणलाय, डाटा किती आणलाय, डाटा गावागावातून डाटा किती आणलाय, डाटा गावागावातून किती आणलाय, डाटा किती आणलाय, डाटा किती, कुठं आहे, कुठं आहे? ए मावळचं काढा रे, काढा रे मावळचं. मी बघितलाय मावळचं. साबळे पाटलांनी दिलाय, साबळे पाटलांनी दिलाय. 12 पानाचा आहे, गब्बासा प्रेस सुरू आहे, 12 पानाचा आहे.
साहेब, मी शब्दानं शब्द वाचलाय, शब्दानं शब्द. तुमच्या 12 पानावर 25 उमेदवार उभा करायचे काय आणि माझ्या मराठीत वाटोळ करायचं काय? हा, माझ्या मराठीत वाटोळ करायचं. फक्त त्या साबळे पाटलांनी मेहनत घेतली. तुमचा डाटा कुठे? 46 गावात गेलेले. असं नाही, जात लय दिवसांनी एकत्र आली, माती मोल करायची का जात?
माझा प्रश्न हा होता, तुमच्या मनात भीती का वाटते? राजकारणाच्या नादात लोक आरक्षणाचा तीव्रता विसरतील, हे तुम्हाला भीती का वाटते?
नाही नाही, काय माणसाचे एक भाप म्हणून त्याला गावरान भाषेत भाप असतील की नाही आता मी खासदार होणार, मी आमदार होणार, मी सरपंच होणार, एक ती भया आणि येड असतं राजकारणात. त्याच्यात आपल्याला काय करायला जायचं, ज्याने आपल्याला अन्याय केलाय, जो आपली जिरवायला निघाला त्याची आपल्याला जिरवायची. तुमच्या कामात कामात तुमची जिरायची ना, काय म्हणतो देव, तुमची तुमचीच आमची जिरवायची का? असं नाही ना. कुठं 10 आणि 12 पानावर अशा 25-25 उमेदवार उभा करायचे म्हणल्यावर माया मराठीत वाटवा करतो का? 1.5 छटाक लोक नाहीत, जातीसाठी काम करणारे दुसरेच आहेत. मनमानीनं द्यायला लागला 25 उमेदवार उभा करायचे. डाटा आहे का 25 उमेदवाराचा? काय बोलतो हे तर कळायला पाहिजे ना. डाटा येऊ सगळा म्हणतो मी पुरा. 25 उमेदवाराचा डाटा आहे का? राजकीय ज्ञान तर पाहिजे ना. दुसऱ्याच्या कोलप्या खातो काही बोलतो का? ही 25 उमेदवाराचा हे पुरा डाटा नाही म्हणतो मी, पुरा. तुमच्या हट्टापायी आणि तुम्हाला स्वार्थ, तुमचं लोकसभेत नाव यावं ह्या नावासाठी एवढ्या मोठ्या जातीचं वाटलं करत नाही. हे पोर उगाच रात्रंदिवस कामं नाही करत, ते डोंगर दर्यानी रायगडापासून त्या टोकापर्यंत लढते. असं जाती हराव म्हणून नाही, मी माझी जात हरू नये म्हणून निर्णय घेतलेला आहे. बाकीचा निर्णय समाजाचा. तुम्ही 25 उभा करा नाही 1,500 करा.
पाटील साहेब, तुम्ही असं देखील म्हटलंय की बॉन्ड लिहून घ्या, जो सगळे सोयरे यांच्या बाजूने असेल किंवा मागण्यांच्या बाजूने असेल त्यांना मतदान करा.
मग आता शेवटी समाजाला काहीतरी आधार पाहिजे का नाही? हमेशा कुणाला दिले जाणीव झाली पाहिजे का नाही? आम्ही केल्यामुळे तो आलेला आहे. पहिले होतं का असं धरायला कोणी आमच्यामुळे केला आलाय तो म्हणून? नुसतं शिक्कच मारायचं काम होतं, फुकट मतदान आमचं. श्रीमंत पोरं त्याचे होणार, आमच्या पोरांचं वाटलं गचूर धरायला आहे का कोणी? आता मराठ्याला म्हणाल तरी म्हणा तुम्हाला आता बोलतो चाल सुरू कर उद्यापासून.
तुला मत केलेलं आहे आम्ही. मग तो कोणी असो म्हणतो, मी तुम्हाला पक्ष मी समाजाला सांगितलेलं नाही. ही निवडणूक समाजाच्या जीवावरती त्यांनी कुणीही ठरवावा, कुणीही द्यावा आणि कुणीही करावा. फक्त तुमच्या पोराचं हित मराठ्यांनी लक्षात ठेवा. तुमचं कुणबी आणि मराठा एकच ही कायदा पारित करण्याच्या बाजूने बोलणारा सगळ्या सोयऱ्यांच्या बाजूने बोलणार.
म्हणजे या निवडणुकीच्या काळामध्ये तुम्ही आता हस्तक्षेप करणार नाहीत बिलकुल, म्हणजे तुम्ही आता हस्तक्षेप करणार नाही निवडणुकीच्या काळात, तुम्ही समाजाच्या भेटीगाठीमध्ये आता दौरे करणार आहात. म्हणजे या काळामध्ये आता तुम्ही निवडणूक न लढवण्याचं ठरवलेलं आहे, त्यामुळे तुम्ही पूर्णपणे निवडणुकीतून अलिप्त होऊन समाजाचं काम दौऱ्या गाठी भेटी करणार आहात.
हो, मी समाजाला म्हणजे हे प्रसिद्धी ही कायम ठेवू नये, समाजाची त्यांच्या डोक्यात आरक्षण विषय कायम सांगणे, त्यांना जागरूक ठेवणं गरजेचं आहे. मी कुणाच्या हट्टापायी नाही उमेदवार देऊ शकत, मी माझ्या जातीची राख रांगोळी नाही करू शकत. तुम्ही जर गावागावापर्यंत पोहोचलेच नाही आणि त्यांना जर मतच पडले नाही तर उभ्या जातीचं वाटोळं होईल आणि ते मी उघड्या डोळ्याने बघत नाही. समाजाला ज्याचं वाटोळं करायचंय ते बिनधास्त करू शकतात, फुल्ली त्यांच्या हातात आहे, मतदान त्यांच्या हातात आहे. तुमचं लेकरांचं वाटोळं करणार तर तुम्ही काय वाटोळं करा, पण मी माझ्या हातानं जिथं आपण पोहोचलोच नाही तिथं उमेदवार द्यायची आणि त्या पोरांना जर कमी मतदान पडलं तर म्हणते बघा ही ताकद यांची, बघा हे मराठी, कारण राजकारणात उतरताना पुऱ्या तयारीने उतरायला तरच माणूस जिंकतो, नाही तर जिंकत नाही. राजकारण हा भाग वेगळा आहे आणि समाजकारणाचा वेगळा.
तुम्ही बोललाय की विधानसभेसाठी भरपूर वेळ आहे.
आचारसंहितेनंतर तुम्ही कुठे सभा घेणार आणि ती सभा कशी असणार आहे स्वरूप?
विधानसभेच्या दृष्टिकोनातून मग तुम्ही समाजालाही सुद्धा सांगितले विधानसभेच्या तयारीला लागा, तुम्ही सुद्धा त्याबद्दल तयारी केडर बेस तयार करणार आहात. म्हणजे विधानसभेसाठी तुम्ही तयारी सुरू करून टाकलेली आहात.
आता वेळ कमी म्हणलेत ना काही याच्यामध्ये डाट्यामध्ये, मग आता 6 महिन्याची वेळ जर यांनी सगळे सोयरीची अंमलबजावणी दिलीच नाही, मी काय बोलतो ते पण ध्यान ठेवा. राजकारण माझा मार्ग नाही, पिंड नाही, मी कधीच राजकारणात जाणार कधीच कधीच नाही जाणार. पण जर हे देणार नसले तर जसं मला आता मार्गदर्शन मागितलं होतं तसंच सरकारच्या डावाला प्रत्येक डाव टाकून त्यांना हाणून पाडणार म्हणजे पाडणार. आता 6 महिन्याचा वेळ नाही दिलं तर लागा तयारी, जाऊ द्या आणला घरी, तुमचे पोरं जाऊ दे तिथं देणारे. साधा आणि सोपा विषय. आता बदला घ्या, अन्यायाचा बदला घ्या, आपल्या आईवरती वळ आहे त्याचा बदला घ्या, लोकांनी केसेस झाल्यात तुमचा देव आता याच्या माध्यमातून बदला घ्या, कायद्यानं बदला घ्या.
पाटील, तुम्ही म्हणाले की ज्या लोकांनी घात केला त्यांचा तुम्ही करेक्ट कार्यक्रम करा. तेच लोक जर टाइम बॉन्ड घेऊन जर आले तर?
समाज ठरवणार आहे, माझ्याकडे थोडी देणार आहे, माझ्याकडे आले माझ्याकडे झपका वेगळा असतो, ते समाज ठरवणार आहे. काय मागच्याही समाजानं ठरवलं होतं, समाज म्हणला या गोष्टी करावी लागतील त्या कराव्या.
मग आपण त्या करायला गेलो, परंतु जे व्हायला पाहिजे होतं 6-7 दिवसात ते झालं नाही. आणि हे इथं बसलेल्या सगळ्यांना मान्य, कारण ही सोपी गोष्ट नाही. याच्यावरती निर्णय घेणं माझ्या जातीला मीच हारी नाही. मग जर मला काही वेगळं वाटलं असतं, हे पुरा डाटा पक्का आहे, तरी समाजाला दुसरं सांगतो तर मी यांना सांगितलं असतं तू यालाच मतदान कर, त्याला करू नको, त्याला कर, हे सांगितलं. समाजाला ज्याला करायचं त्याला करा, माझा कुठंच फोन जाणार नाही. आणि या निवडणुकीच्या काळात कुणी दाखवून द्यायचा मला, मी अमक्याला कर तमक्याला कर नको म्हणलोय म्हणून. समाजाने एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी राजकारणी नाही म्हणून, मी साधा माणूस आहे, मी सामान्य, मी साधा माणूस आहे. मी काय मुरब्बी राजकारणी फाजकारणी नाही, मी साधा माणूस आहे. माझ्या गोरगरीब समाजासाठी लढतोय. माझा पिंड यांना आरक्षण मिळून दे, मी माझं उभं आयुष्य खर्च घातलेलं यांना आरक्षण मिळवून देण्यासाठी, महापुरा जीवाची बाजी लावलेली मी यांना आरक्षण मिळवून देण्यासाठी. हे सोपं नाही. त्याच्यामुळं राजकारणच मार्ग नाही आणि त्याच्यात गेल्यावरच मिळतो असं काय नाही, पण त्यांची जिरवण्यासाठी एक पाऊल उचलणं गरजेचं आहे, त्यांना तिथून हटवणं सुद्धा गरजेचं आहे. म्हणून जर आता वेळ कमी पडतो तर पुढं करा, पुढे जाऊ द्या यांना, बिगर कामाची होऊ शकते ती, 100% होऊ शकते. आतापासून कामाला लागा. आता
तुम्ही उमेदवार देणं हे राजकीय नेत्यांसाठी फायद्याचं होतं की आता निवडणुकीतून तुम्ही माघार घेतल्याचं त्यांच्यासाठी फायद्याचं, नेमकं काय फायद्याचं?
त्यांना काहीच फायद्याचं नाही. आमचे आम्ही उमेदवार की उभे केले तरी फायद्याचे नाही आणि नाही केले तरी फायद्याचं नाही. चौकून त्यांच्या धुऱ्या उताने होणार आहे. कारण गावात चिडी आरक्षण न दिलेली, मार दिलेला, आमच्या आईला मार दिलेला, आमच्या केसेस झालेल्या, कोणीच काही दिलेलं नाही तसं पाहिलं आम्हाला सतरा ते तर कोण काय दिले, ते तर कोण शाने म्हणून तर ह्या पक्ष करायची होती. ते कोणत्या झाडाचे आहेत? ते नाही होतं ते 16% घातलं आमचं. कोणत्या शान आहे आमच्या वाट्याला कोणीच नीट नाही आलं, सगळे आमच्या पोराच्या मुळावर बसून आमच्या वाटोळच करणारे पुरे. पण आता नाविलाज म्हणून कुठंतरी शक्ती दाखवणं गरजेचं आहे, झटका दाखवणं गरजेचं आहे. मराठी 100% दाखवले त्या तुम्ही नुसते माझ्या बघा, उलट त्यांना ह्यो लोड जास्त आहे आता त्यापेक्षा. हे नेमकं कुणाला पडिते, ह्यो लोड सगळ्यात जास्त आहे त्यांना. पहिल्यांदा तरी त्यांचा क्लिअर अजेंडा झाला असता, उमेदवार दिला की हे यांचा उमेदवार आहे, बाकीचं फोडायचं बघा म्हणले असते आपलं माझं. आता सगळ्यात जास्त लोड त्यांना हे नेमकं कोणता मराठी पडी दिला. माझ्या मतानं सगळ्यात जास्त टेन्शन त्यांना आता आहे मराठ्यांचं, की हे नेमकं आता कोणता पडी याचा मिळणार आहे. उमेदवार दिला असता तर नेमकं मतदान त्यांच्या लक्षात आलं असतं आणि त्यांना ते गणित जुळीत नसतात. आज त्यांना उलट फुल लोड आहे, आता मोकळे राहिले ना मराठी, आता गुंतून नाही पडले, आता मोकळे. कोणाचा करेक्ट कार्यक्रम करायचा मराठी आता खुशाल डोकं लावणार, ते प्रचारात राहते, मराठी डोकं लावणार. आता कोण पाडायचा बराबर मराठ्यांना वेळ मिळाला नाही तर मराठ्याला वेळ नसता मिळाला, मराठा प्रचारात गुंतला असता आमचा.
पाटील, तुम्ही अपक्ष उमेदवारी द्यायचा विचार बोलून दाखवला, त्यानंतर बरीच टीका झाली. मराठा बहुजन मतदान डिवाइड होईल आणि एका पक्षाला त्याचा फायदा होईल ही भीती वाटली म्हणून तुम्ही उमेदवारी
काय नाही, मी कोणालाच मोजित नाही तसं म्हणलं. हे बघा, माझी जात लय दिवसांनी एकत्र आली जात. हा, माझ्या लेकरांचं गोरगरिबांचं वाटोळ होता कामाने या राजकारणाच्या नादा नादात, त्या राजकारणाच्या नादा नादात आणि राजकारणात नसून सुद्धा ह्या माझ्या मराठ्यांनी आरक्षण मिळवले. हे त्या राजकारणावर जो काय गुंतलेला नाही आणि ते टकान फकान काय ते काय फेका त्यांना कोण गेले नाही. ते जर तसे चाळे गेले ना मग मी भाषणात मैदानात उतरत असतो, भाषणाच्या म्हणतो उलट उलट करून टाकीन सगळं. मग पुन्हा पण टीका फिका संबंध नाही. आमचे लोक पोहोचू शकले नाहीत, वेळ कमी होता. ह्यो तुम्हाला तरी मान्य आहे का राज्याचा डाटा येऊ उमेदवार त्याने येत का? आणि याच्यावर जर उभा केले मग हे जात दोन दिवसांनी एकत्र आहे, तिला मातीत मिसळू म्हणजे एक बी करतो आणि मातीत बी मिसळतो. मा एक का पापी या दुनियात कोणी नसेल दुसरा.
दादा, प्रकाश आंबेडकरांनी तुमची भेट घेतली होती आणि त्यानंतर प्रकाश आंबेडकरांनी त्यांचे उमेदवार जाहीर केली, पण उमेदवार जाहीर केल्यानंतर त्यांच्या लेटरवर तुमचाही फोटो पाठिंबा दिल्याचं जाहीर दाखवण्यात आलं होतं. नेमकं तुमचा पाठिंबा वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला असणार का?
नाही, त्याच वेळेस सांगितलं होतं की आमच्या 30 तारखेत मी त्यांना मानतो. हो, मी जे बोलतो तेच बोलतो, त्यांना मानतो, त्यांचा शब्द मी पाळतो सुद्धा कधी पण, कारण ते खरं बोलते, ते आमच्या आंदोलनाच्या सुद्धा पाठीशी होते. फक्त मी सांगताना सांगितलं होतं त्यांना तेही मान्य. म्हणलं आमचा 30 तारखेला निर्णय होणार आहे, हो की नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप यांच्यात साताऱ्याचा तह.
इकडून सगळ्या गावागावातून जर रिपोर्ट आले तर मी ताकदीनं मैदानात उतरणार आहे. आणि मी ती जुळाजुळी केली ती तुम्हाला खरं सांगतो, हा मी बरेचसे जुळून ठेवलेली होती. मी बी काय साधा कलाकार नाही म्हणून त्यांना सांगितलं होतं तुम्हाला आंदोलन हलक्यात घेतलं, राजकारणात हलकं घेतलं होणार, पण आम्हाला वेळ कमी मिळाल्यामुळे आमचे माणसं पोहोचू शकले नाही. आणि या भरवशावर जर भसकून म्हणाव द्या उमेदवार, आणि जर उद्या फसली तर हातानं सगळा पचका होईल, सगळा पचका होईल. काय म्हणतात ना जुन्या भाषेत, रडायला माणूस नाही राहत तसं होईल. आता त्यांचं रडायला माणूस नाही राहायचं अशी तयारी आता न ते उलट झालं असतं, हे सोपं नव्हतं.
टाटा समजा आला असता तर वंचित बहुजन आघाडी केली असती का?
लय मोठे होते म्हणतात. मी आता ते सांगत होतो, मी लय मोठे जुळून होते आणि त्यांनी बी. हा बघ सांगू का, लिंगायत बांधव बी आमच्या सोबतच आलता, अर्धा धनगर बांधव बी आलता, आंबेडकर साहेब तर फुल होते, मुस्लिम बांधव तर दमच खात नव्हते, मौलाना सुद्धा येणार होते. पण खोटं बोलून मी त्यांची फसवणूक नव्हतो करू शकत. मी म्हणलं जेव्हा 30चा निर्णय होईल तेव्हा आपण एकत्र बसू, बरोबर करू, आपण कमी पडायची गरज नाही कुठे. पण काही काही ठिकाणी त्यांच्या बी दुसरीकडे युत्या झालेल्या होत्या, म्हणजे ते बी बोलतो लगेच, म्हणजे असं नाही की ते तयार होते मग कम नाही युती केली असं बी नको. काही काही ठिकाणी त्यांच्या युत्या बी काही झालेल्या होत्या आणि त्या युत्या आम्हाला काही न पटणाऱ्या होत्या. मग हे जे 5-7 समुदायाचे मी नावं घेतले त्यांच्याबद्दल मी बोलतो, त्या युत्या माझ्या मराठा समाजाला बी पटणाऱ्या नव्हत्या, त्यामुळे जुळलं बी नसतं ते बी लवकर लवकर. मग याला मध्ये जरा 1.5 महिन्याचा फट्टा लागून मग रुसले परत जुळले, रुसले परत जुळले, रुसले परत जुळले, असं चलत आहे, घासाघुशी घासाघुशी ते मग जुळून जातं पुन्हा ते. इथं टाइमच नव्हता बघा, घासाघाशी करायला जुळून घ्यायला आणि त्याला ते लई लफडं पांगलं होतं. त्यामुळे म्हणलं नकोच, कारण का ही फॉर्म भरायला टाइम आणि ते म्हणून हे काय लफडं चाललं वय ते म्हणतो मागे, ते म्हणतो तू पुढं सरक, ते म्हणतो तुपलं मागं घे, मग पुढं घे, कुणाचं मागं पुढं घेतो कुणाचं टाकतो, तुपले पडते ना आमचे पडते, सगळ्याचा दुनियाभराचा उद्धार होण्यापेक्षा तुम्ही तुमचं बघा आम्ही आमचं बघतो.
तर पाटील राजकारण नाही नाही म्हणता बऱ्यापैकी डाव शिकले आता तुम्ही.
डाव शिकले म्हणजे शिकले मला ते शिकले मला कसं फशीत असते, कसा माणसं फोडी ते काय करते. अरे त्या लिंगात बांधवाचे नंबर 400 जाती राज्यावर, मला माहित होतं, त्या दिवशी भाऊनी सांगितलं म्हणून मला कळालं. 4 नंबरच्या जातीची एवढी फजिती. अरे पुढच्या बाजूला आम्ही एकत्र आलो नाही यांचा भोगाच पुन्हा देणाऱ्याची सत्ता. धन्यवाद, जय शिवराय.
संतोष घे. थांबा पाटील.
हा ते आता ही आता याच्यात नाही येत, आम्ही याच्यात घेणार होतो याच्यासाठी, परंतु आता ती जून महिन्यात आम्ही घेतो, त्याची तारीख बी सांगतो आम्ही. जून महिन्यात 900 एकर होती मराठ्यांची सभा होऊन पुढची तयारी सुरू.
नारायण.
हा, कारण तिथं सगळी जागा आहे, व्यवस्थित प्लॅनिंग आहे, पाण्याची लाइटिंगची व्यवस्था आहे, गाड्या पार्किंगची व्यवस्था आहे, सगळं काय तिथं बेस्ट आहे, सगळं काय.
पावसाळ्याचे पावसाळ्याचे दिवस.
हा, पाऊस तेव्हा पडला बी तरी त्या डोंगरावर पाणी खाली येतं, त्याच्यामुळे गुडघे इतकाला जरी पाऊस असला तरी पाय भरत नाही असं म्हणते, त्यामुळे अडचण नाही. तिथं पूर्ण उतारता येईल आणि 2-3 हजार एकर आहे, पायथ्याला बी गाव सगळे पार्किंगची व्यवस्था, लाइटिंगची व्यवस्था करायला, कारण ते जरी रात्री जरी माणूस निघाला तरी त्याला वाटलं पाहिजे मी दिवसा निघालो पाहिजे, कारण ह्या सभेचा अनुभव आहे आम्हाला ह्या, म्हणून तिच्यात फुल तयारी होणार आहे. माणूस जर एकदा निघाला 15 किलोमीटर पायी गेला, त्याला मोबाईलची टॉर्च सुद्धा लावायची गरज नाही पडली पाहिजे. 100 मीटरवर फोकस टाकणार, 100 मीटरवर, 100 मीटरवर पाण्याची टाकी, 100 मीटरवर जेवायचा स्टॉल, 100 मीटरवर तिथं दवाखाना आहे. 3 गोष्टी संगत राहणार आहे तिथं, टँकरच्या इकडून दवाखाना, टँकरच्या इकडच्या बाजून जेवायला, मध्ये पाणी, प्रत्येक जागेवर मध्ये 500 क्वार्टर काय म्हणते त्याला खाटाचं 500 खाटाचं आयसीयूचं रुग्णालय बांधणार आहे. म्हणजे तात्पुरतं तात्पुरतं कोणाला इथून संभाजीनगर पुण्यात सुद्धा न्यायची गरज नाही. जर तिथं काही आजारी पडला एखादा पेशंट, जागेवर तिथंच त्याला सुविधा करून देणार आहे. मागचा या 14 तारखेचा सभेचा अनुभव तिथं येणार, कारण तिथं 6 करोड मराठी येणार आहे. त्यामुळे तिथं टप्प्यात टप्प्यावर सगळी व्यवस्था केली जाणार आहे. इकडचा अनुभव तिथं सगळी एक रस्ता कायमचा मोकळा राहणार आहे तिथं, कारण त्याला चारही बाजून त्या गडाला रस्ते, चारही बाजून रस्ते असल्यामुळं गाड्या सगळ्या बाहेर निघणार तर सगळ्या आत पण येणार. तिथली कसलीच अडचण येण्यासारखं नाही, कारण ते आम्ही स्वतः जाऊन सुद्धा बघितलं. त्याचे चारही कोपरे सुविधेसारखे आहेत आणि खालच्या पायथ्याला गावाची गावं सगळे हजारो हेक्टर एकर जमीन पार्किंगला, हजारो हेक्टर एकर पार्किंगला चारही बाजून. त्यामुळे सुविधा करायला लोक आहेत. तिथला परिसर सगळा स्वयंसेवक म्हणून काम करायला रेडी आहे. पार्किंगला इथले इतका त्रास होत नाही तिथे, कारण तिथं पार्किंगला सगळे रानं मोकळे जिल्हा असल्यामुळे. म्हणजे द्राक्ष खाल्ले, कुठं मोसंब्या खाल्ल्या आणि ती भरून हे कुठाने तिथं काय कुठाने ते काय गोटे खातो का तिथं दगडच येत नुसते, का खातो तिथं गवत सुद्धा नाही तिथं खातो काय तिथे. इथं टेन्शन तिथं बैठक ठेवायचं म्हणलं की कवाशी मोसंब्या खाली, एका मोसंबी खाली 15-15 माणसं बसली, ते बसल्या बसल्या हळू तोडी दे त्यांना काय माहिती, ते गेल्यावर आमची काय फजिती होती. मग ते आमचे मायबाप आहेत, आम्ही बघून घेऊ. समजा एक सांगण्याचा उद्देश तिकडे काही तसं टेन्शन नाही. तिकडं म्हणला बी एखादा बोर मिळत आहे का तरी बोर नाही, लिंबू नाही, काहीच नाही तिकडे, विषयच नाही. मोकळ्या पडायला कवर हिंडू शकतं रातभर बी. सगळं रानावर हजारो एकरामध्ये लाईटिंग टाकणार आहे बहुतेक. तर त्यांना आता सूचना बी केली उद्या बी, तरी त्या मंडपची त्याची तयारी लगेच करणार आहे तिथे, कारण त्या 900 एकर एका बाजूला आहे तिथं पीक आणि 1000-2000 एकर हे बाजूला पार्किंगला आहे आणि खाली हजारो हेक्टर जमीन पार्किंगला. तिथं एवढा मोठा तलाव आहे की त्या तलावात त्या विहिरीचं पाणी, त्याचं फक्त पाणी आहे बाकी काहीच नाही. फक्त सगळे आता इथं जे झालं ते तिथे होऊन देणार. 2-2 दिवसाचे आता, कारण मुक्कामी लोक येते ते आम्हाला आता माहीत झालं, पहिले माहित नव्हतं. अंतरवालीला मुक्कामी लोक आले पहिले माहित नव्हतं. तिथं आता 2 दिवसाचं येताना आपण आपला खायला आणायचं, कुटुंबात खायला. लाईटची कमी नाही तुम्हाला, पाण्याची कमी नाही, दवाखाने सुद्धा कमी नाही, कसलीच कमी तिथं राहणार नाही. सुविधा सगळी, फक्त कुटुंब सोबत असल्यामुळे प्रत्येकाला वाटलं पाहिजे आपल्या नातलागाच्या लग्नाला आपण गेलो, जितकी नातलागाने काळजी घेतली तशी तिथं व्यवस्था, एवढी व्यवस्था यावेळेस होणार आहे. कारण ही सभेचा अनुभव आहे, या 2 कोटी सभेचा आपल्याला अनुभव आहे. इथं 6 कोटी मराठा एकत्र यायला आहे. कारण आता यांची आचारसंहिता संपली की दुसऱ्या दिवशी त्याची तयारी लगेच सुरू लागलो म्हणायचं आम्ही. त्या सभेच्या तयारीला मराठी आजपासूनच लागले, कारण आमच्या दादा हातात एप्रिल आणि मे हे महिना एप्रिलच येतात. या माझ्या ध्यानात राहील ना हो, हे लय बेकारी राहू हे कार्यक्रम हे राजकारणाचा.
एप्रिल लागेल, एप्रिल लागतो,
वार ध्यानात नाही राहिला, माझ्या तारखे ध्यानात नाही राहिले, कुठं झालो मी पण झालो हे कार्यक्रम.
एप्रिल उद्या.
एप्रिल मे 2 महिने तयारीला आम्हाला फुल तयारी होती 2 महिने.
पण मागण्या मान्य नाही झालं तर सभा होणार का? सभा होणारच.
मागणी मान्य झाली तरी सभा होणार, नाही झाली तरी होणार. तुम्ही यांनी नाही केल्यावर तो यांची पुढचा कार्यक्रमच लागला म्हणून समजा. आतापासून मी होतकरू बाहेर काढतात, हा सगळ्या कामाला लावतो. पण मी राजकारणात येणार नाही. मायबाप मराठ्यांनो, राज्यकर्ते बना, देणारे बना, मागणारे बनण्यापेक्षा मोठे व्हा आणि गोरगरीब जनतेला मोठे करा. धन्यवाद सर. जय शिवराय. मला लय भूक लागली, जेवलो नाही सकाळ.
3च मिनिटात येऊ, 3 मिनिटाच्या बाद.
हा मग करू ना, जेवतो मी आधी. आणि त्यांनी सांगून टाकलं आमचा समस्ताचा पाठिंबा आहे. म्हणजे जात हारायची का आपल्याला पुन्हा एकदा? एखादा आता काही जणांनी तसं केलंय अशी शंका आहे. काही जणांनी गावागावापर्यंत गेले, काही काही गेले सुद्धा. त्यांनी 70-80 असे गावांचे रेकॉर्ड आणलेत. पण मला जे त्याच्यातून आढळून आले ते तुमच्या पुढे मांडायला लावलं. जे आढळून आले ते काही नाही, ते एकाच माणसाने सगळ्यावर सह्या केल्या. ते पुरावे पाहिजे असले तरी बघू. इथं जात मारायची नाहीये स्वार्थासाठी, म्हणून ही विषय चालू आहे. तळमळ ठेवा तुमच्या तुमच्या जातीसाठी, लेकरासाठी आधी तळमळ पाहिजे, राजकारणासाठी कमी पाहिजे. त्याच्यात जायचंच आहे, मी म्हणतो ना तुम्हाला, त्याच्यात जायचंच आहे, त्याच्यात गेल्याशिवाय निर्णयच होणार नाही. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही जिथं पोहोचायला पाहिजे तिथं पोहोचायचं नाही. तुम्हाला ज्याच्या जीवावर बोलावर.